शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मदतीचं पॅकेज जाहीर. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता कुठल्या कुठल्या नुकसानीला या ठिकाणी किती भरपाई दिलेली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. अतिवृष्टीग्रस्तांना सरकारची मदत. राज्य सरकारकडून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज. खरडून गेलेल्या शेतीला सत्तेचाळीस हजार हेक्टरी, तीन लाख हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून जवळपास साडेतीन लाख हेक्टरी भरपाई, दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपये, विहिरीसाठी तीस हजार, कुक्कुटपालनाला शंभर रुपये प्रति कोंबडी. आता राज्य सरकारकडून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज. या ठिकाणी रब्बीचे पिकासाठी हेक्टरी दहा हजार रुपये, हंगामी बागायती शेतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, त्याच्यानंतर बागायती शेतीसाठी हेक्टरी बत्तीस हजार रुपये, विमा व्यतिरिक्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये, त्याच्यानंतर कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये. त्याच्यानंतर आपण पुढे सविस्तर अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर राज्य सरकारकडून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पडझड झालेली घरं नव्याने बांधण्यासाठी मदत मिळणार. डोंगरी भागातील घरांना दहा हजाराची अधिकची मदत. गोठा दुकानदार यांना पन्नास हजार मदत करणार. परीक्षा शुल्कात माफी करणार. तर अशा प्रकारे राज्य सरकारकडून तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं शेतकऱ्यांसाठी मदतीचं पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांकडे पोच करा, जेणेकरून त्यांना माहिती मिळेल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.